नमस्कार महिला भगिनींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. महिला भगिनींनो, जर आपण अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची आहे. कारण मानधन व प्रोत्साहन भत्ता वितरणाचा GR आलेला आहे आणि आपल्या खात्यावर आता हे मानधन व प्रोत्साहन भत्ता कधी जमा होणार तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता मानधन व प्रोत्साहन भत्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा महिला भगिनींनो, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. तर बघा महिला भगिनींनो, आपला जो काही प्रोत्साहन भत्ता आहे आणि मानधन याचं वितरण करण्यासाठीचा हा GR आलेला आहे. आणि बघा नुकताच हा GR publish झालेला आहे 24 सप्टेंबर 2025. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते आपण बघणार आहोत. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, अगदी महत्वाचं आणि आपल्यासाठी आवश्यक असणारा भाग आपण या GR मधील बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि महिला भगिनींनो, अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. तर बघूया पुढील माहिती. तर बघा या ठिकाणी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. तर बघा महिला भगिनींनो, ही जी योजना आहे तर ती केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अंतर्गत ही योजना राबवल्या जाते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरता खालील वितरणातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उद्दिष्टान्वये क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवलेल्या एकूण रुपये 253 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देत आहे. तर बघा महिला भगिनींनो, या ठिकाणी आपलं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वितरित करण्यासाठी शासनाने 253 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि हा निधी एकात्मिक आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्याकडे वितरित सुद्धा केलेला आहे. तर आता बऱ्याच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा प्रश्न आहे की नेमका हा निधी आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे किंवा हे मानधन आमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर बघा महिला भगिनींनो, साधारणतः GR आल्यानंतर पुढील 5 ते 7 दिवसामध्ये हे मानधन आणि जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तर तो जमा होतो. म्हणजे पुढील 5 ते 7 दिवसामध्ये आपल्या खात्यावर आता हे मानधन व प्रोत्साहन भत्ता जमा होईल. त्यामुळे आता GR आलेला असल्यामुळे आपला प्रश्न मिटलेला आहे. त्यामुळे चिंता करू नका, काळजी करू नका. लवकरच हे पैसे, लवकरच हे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा GR आलेला होता. जर आपणास हा GR आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.